रांगोळी रांगोळी.
आले, भेटले आमचे विठ्ठल माऊली. हरवले होते कमी हरवले होते.
कुठं पळाली?
आमची चुकमूक झाली होती.
म्हणलं आता थांबते तू तिथंच.
नाही नाही, मी पुढे आले, म्हणलं थांबायचं नाही, सापडतीलच पुढं. आणि भेटले आता, भेटलं विठ्ठल, भेटलं विठ्ठल. बैल जोडी पाठीमागे किती छान आहे बघा. तर हे पहा, फायनली विसाव्याला पोहोचलो आम्ही. तर इथे यात्रा भरलेली आहे मोठी, पाळणे आहेत मोठे, इकडे पण भरपूर काय काय आहे, यात्रा आहे. तर फायनली हडपसर भेकराई नगर पासून आम्ही विसाव्यापर्यंत एक एक दीड तासात पोहोचलेले आहोत. तर मला वाटलं होतं अगोदर मला जमेल का नाही, पण आता वारीमध्ये आल्यानंतर मला समजलं की अश- अशक्य असं काहीच नसतं. आणि इतकं भारी वाटतं एवढं चालून पण चेहऱ्यावर अजिबात शीण नाही, थकवा नाही आणि खूप छान वाटतं. तर आता मध्येच पाऊस सुरू झालेला आहे, आभाळ भरून आलेला आहे खूप आणि समोर डोंगर पण दिसतोय, पाऊस यायला लागलेला आहे जोरात. तर इतकं छान वाटतं, इतकं भारी वाटतंय ना, खरंच हा अनुभव प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. जोराचा पाऊस आलेला होता. तर माऊली सगळी काही सोय करतात. हे पहा, हे आहे ह्यांचं इथले जत्रा आहे ना, त्यांचं आहे हे पाल झोपडी आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही थांबलेलो आहोत आणि बाहेर पाऊस पडत आहे. सगळे भेटले आम्हाला.
कसं वाटतंय तुला?
हे पहा, आमच्या मामाची मुलगी आहे. अं, नाव सांग तुझं. श्रद्धा ना. तिला पण आवडतं युट्यूबला ब्लॉगिंग करायला, है ना? आपण दोघे मिळून करत जाऊ हा? है ना? ट्रेकिंगला जाऊ अजून एकदा कानिफनाथच्या. हा, चालतंय ना?
मावशी.
हाय हाय हाय. मस्त बाबा, एक नंबर. हा हा मग टाकणार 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 बाबा, एक नंबर आवाज, एक नंबर, एक नंबर.
कारखाना चालू आवाज थांबायला. चला हा अण्णा उद्या.
ए त्याला हात नसतो लावायचं, लेन्सला हात लाव. पुढं पुढं का चला त्या का हा नाही.
ऋषी तपश्चर्या करतायत वनात तिथं आता. हा मस्तानी तलाव,
हा मस्त.
हे वडकी गाव पुणे. आणि पालखी बघा कुठून चालत तिथून. आणि हा नगरखाना, हा माऊलीचा नगरखाना.
Varsha बघ आता समोर आला तर वाहन आडवी आली. तिकडे या साईडला. हा तो बी म्हणतोय चला जरा. ओ वर्षा बाजूला टायर हलतय ते. ए
घाटात विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे, तिथपर्यंत आम्ही आलो. आता पालखी पुढे गेलेली आहे सासवडकडे. आम्ही थोडंसं थांबलो, नाश्ता वगैरे केलेला आहे, खाल्लं पिल्लं, थोडासा आराम केला. आता परत निघालो <laughs> हडपसरला, पुण्याला. आता खूप गर्दी आहे, दहा पंधरा मिनिटं थांबणार आहोत, म्हणजे रस्ता थोडासा रिकामा होईल. त्यानंतर आम्ही परत परतीच्या प्रवासाला लागणार आहोत.
ए कसं वाटतंय, कसं वाटतंय पाटकुळी बसून? दीदीच्या पाटकुळी मजा येते ना? चल की आता जरा.
हाय फ्रेंड्स, तर येताना देवाच्या उरुळीपर्यंत चालत आलो आणि तिथून नंतर रिक्षा भेटली आणि फायनली आता संध्याकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी आलोत. तर हे पहा अवतार, अवताराकडे दुर्लक्ष करा. तर खरंच आज समजलं विठ्ठल नामामध्ये काय ताकद आहे. आणि इतका प्रवास करूनही जवळजवळ जायचे आणि यायचे मिळून वीस पंचवीस किलोमीटर तरी आज आम्ही चाललो आहे. आणि मला तर वाटतच नव्हतं की मी एवढं चालेन, पण समजलं पण नाही की <laughs> कधी एवढं अंतर काटलं किंवा एवढा प्रवास कसा केला. खरंच खरंच विठ्ठलाच्या नामात किंवा ह्याच्यात इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे की कुठलाही माणूस करू शकतं. मला अगोदर वाटायचं वारी वारकरी कसं चालत असतील एवढ्या लांब, पण आज समज समजलं की प्रत्येक माणूस कुणीही करू शकतंय. ते वातावरण असं असतं एवढं छान की पावलं आपोआप आपोआप माणूस झपाझप झपाझप टाकत पुढं चालतं. चला तर मग आजचा व्लॉग खूपच छान झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.